नर्मदे हर. आजचा आपला त्र्याऐंशीवा दिवस. घनसोर येथील या मंदिरातील आश्रमामधून सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे पूजा अर्चना उरकून या आश्रमामधून आपल्या या दिवसाची सुरुवात झाली. सकाळ सकाळ येथेच चहाची प्रसादी ग्रहण करून चालायला सुरुवात केली. घनसोर तसे छोटेसे गाव, परंतु तालुक्याचे असल्यामुळे थोडेसे बाजारपेठ होती. येथेच येथूनच थोडेसे पुढे बाहेर पडलो. साधारण दहा किलोमीटर अंतरावर हे बाजूला असलेली राईस मिल. येथे देखील परिक्रमावासियांची राहण्याची सोय केली जाते. पुढे गेल्यानंतर वाटेमध्येच एक सुंदर असे तलाव लागले. या तलावामध्ये अत्यंत सुंदर अशी कमळाची फुले फुललेली होती. आपण पाहू शकतो ते किती सुंदर आणि मनमोहक अशी दिसत आहेत. थोडा वेळ बसावे आणि त्याचा आनंद लुटावा असा विचार करून येथे थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. वाटेमध्ये बरेच मंडळी चहाची प्रसादी वगैरे आमच्यासाठी करत होते. पुढे गेल्यानंतर अशाच आमचा हा प्रवास मुख्य रस्त्यानेच चालू होता. मुख्य रस्त्यावरून आम्ही चालत होतो. मैया थोडंसं अंतर होतेच. वाटेत जो काही आनंद मिळत होता त्याचा स्वीकार करावा आणि पुढे चालत राहावे. अशी जोमात आलेली पिके, त्यामुळे रस्त्याच्या बाजूला अगदी हिरवी वनराई नटलेली होती. त्यामुळे चालायला कुठलीच अडचण नव्हती. दुपारी साधारण अकरा वाजता कहाणी येथील या ग्रामपंचायतीच्या सामायिक सामूहिक भवनात आमचा दुपारचा मुक्काम ठरलेला होता. त्याच हिशोबाने आम्ही येथे आलो. साधारण अकरा साडे अकरा वाजता आसन वगैरे लावले. बारा वाजता येथील एका सद्गृहस्थाने आमच्यासाठी दुपारच्या प्रसादाची व्यवस्था केलेली होती. त्यांच्या राहत्या घरी जाऊन दुपारची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. अजून बराचसा प्रवास बाकी होता. येथून पुढे असलेले गाव हे आश्रमाचे असलेले गाव साधारण वीस किलोमीटर अंतरावर होते. त्यामुळे येथे बराच वेळ थांबणे शक्य नव्हते. झपाझप पावले टाकत आश्रमाच्या दिशेने चालू लागलो. साधारण पाच वाजता एका बाबाजीने हरई या गावी थांबवले आणि तेथेच रात्रीचा मुक्काम लावला. भेटूया पुढच्या व्हिडिओ.